नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं Farm Technician ह्या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओचा टायटल वाचून तुमच्या लक्षातच आलं असेल की आजचा व्हिडिओ हा कशाबद्दल होणार आहे. तर मित्रांनो, गेले चार ते पाच दिवस कंटिन्युअस हा त्या ठिकाणी पाऊस पडत होता. या पावसामुळे काय झालं की जमिनीमध्ये कंटिन्युअस ओलावा राहिला, ऊनही पडत नव्हते. त्यामुळे आपले कांद्याचे जे काही रोप आहेत हे कांद्याचे रोप त्या ठिकाणी त्या रोपांना मर येणे, त्या कांद्याच्या रोपांचे शेंडे करपणे, कांद्याच्या रोपांना पीळ येणे, तसेच कांद्याच्या रोपांची अनावश्यक वाढ होऊन त्या ठिकाणी आपल्या कांद्याच्या रोपाची पात ही लिचपिचित होणे, अशा प्रकारच्या समस्या आता ह्या त्या ठिकाणी कांद्याच्या रोपांना जाणवू लागलेल्या आहेत. तर मग मित्रांनो, आता कालच्यापासून पाऊस हा थोडासा उघडलेला आहे, वातावरणही फ्रेश आहे. पण आता हे आपल्याला कांद्याचे रोपे हे चार ते पाच दिवसाचे झालेल्या वातावरणीय बदलामुळे त्या शॉकमधून बाहेर काढण्यासाठी आपल्याला काय उपाययोजना करायच्या आहेत याचीच माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला मग व्हिडिओला करूया सुरुवात. मित्रांनो, जी आपली कांद्याचे रोपे नेमकीच टाकलेली होती, म्हणजे ज्यांचं वय नऊ ते बारा दिवस होतं, ह्या कांद्याच्या रोपांना ह्या काल झालेल्या पावसामुळे कंटिन्युअस ओलावा जमिनीमध्ये राहिल्यामुळे काय झालं की ते रोप जा जागेवर त्यांना त्या ठिकाणी मर आली. त्यानंतर जे काही दुसरे रोप होते आपले बारा ते पंचवीस दिवसामध्ये, ते रोप त्या ठिकाणी त्या रोपांचे शेंडे करपणे, त्यानंतर ते रोप जमिनीवर पडणे, अशा समस्या ह्या रोपांना दिसल्या. व जी रोपं पंचवीस दिवसापुढील होते त्या रोपांची जो काही येणारा थोडा चिमचिम पाऊस होता व ढगाळ वातावरण होते, या ढगाळ वातावरणामुळे नायट्रोजन लेवल वाढून त्या ठिकाणी कांद्याची पात अनावश्यकरित्या वाढली व ज्या ठिकाणी कांद्याची रोपे दाट टाकली होती त्या ठिकाणी करपा आला व जी रोप त्या रोपांना बुडांना सड सुद्धा हे त्या ठिकाणी दिसून आले आहे. मग आता यांचं नियोजन जर आपल्याला करायचं असेल तर आपल्याला खालील उपाययोजना करणे हे अतिशय महत्त्वाचे आहे. त्यामध्ये एक म्हणजे आपल्याला कांद्याच्या रोपांना प्रथमतः वातावरणाचा अंदाज बघून त्या ठिकाणी काळं पाणी फिरवायचं आहे. काळं पाणी फिरवणे म्हणजे काय की आपल्या जमिनीमध्ये जे पावसाचं पाणी आलेलं असतं ते पावसाचं पाणी थोडंसंही उष्णता आली किंवा थोडासाही सूर्यप्रकाश हा त्या ठिकाणी आला तर त्या पाण्याची वाफ होऊन त्या ठिकाणी राम रान चिमटा धरत असतं व या रानाने चिमटा धरला तर रोपांची मर ही जास्त प्रमाणामध्ये वाढते. रोपांना शेंडा हा करपण्याचा जो काही प्रॉब्लेम आहे तो पण त्या ठिकाणी वाढत असतो. मग हे काळं पाणी दिल्यामुळे काय होतं की जमिनीने जो चिमटा धरला असतो तर तो चिमटा त्या ठिकाणी क्लिअर होतो व पावसाच्या पाण्यामध्ये हे मॅग्नेशियम असल्यामुळे जे विहिरींना आलेलं आहे तर मॅग्नेशियमचा आर्टिफिशियल पुरवठा होतो व त्या ठिकाणी आपली रोपं हिरवेगार राहण्यास मदत होते. तसेच जर तुमची जमीन काळी असेल, पाणी धरून ठेवलेली असेल किंवा चुनखडी टाईप असेल तर तुम्हाला या पाण्यामधून एक बुरशीनाशक, त्यामध्ये तुम्ही मेटॅलॅक्झिल पस्तीस टक्क्यातलं घेऊ शकता किंवा थायफोनेट मिथाईल घेऊ शकता, याचा वापर करायचा आहे. तसेच त्याबद्दल तुम्हाला त्याचबरोबर तुम्हाला या बुरशीनाशकासोबत आपल्याला वनिता ॲग्रोचे जिप्सॉल किंवा सल्फर मिलचे टेक्नोजेड ह्या दोन्हीपैकी एकाचा वापर हा त्या ठिकाणी करायचा आहे. याचा वापर करताना आपल्याला दहा गुंठे राहण्यासाठी शंभर ग्रॅम बुरशीनाशक प्लस त्यामध्ये एक लिटर जिप्सॉल किंवा एक किलो टेक्नोजेड याचा वापर करायचा आहे. याचा वापर केल्याच्या नंतर काय होईल, जमीन ही सुट्टी होईल, जमीन भुसभुशीत होईल, मुळांची वाढ होईल व त्या ठिकाणी रोप हिरवेगार होण्यास मदत होईल. आता दुसरं म्हणजे फवारणीमधून काय नियोजन करायचं आहे, तर फवारणीमध्ये आपल्याला आपल्या रोपांचं त्या ठिकाणी निरीक्षण घ्यायचं आहे व त्यानुसार आपल्याला नियोजन करायचं आहे. आता एक मध्ये जे रोप पंधरा दिवसापर्यंत असतील त्यांना तुम्ही रेडि रिडोमिल गोल्ड पन्नास ग्रॅम प्रतिपंप, त्यासोबत ॲक्ट्रा एक पाच ग्रॅम प्रतिपंप व सोबतच आपण मायक्रोन्यूट्रिएंट असेल किंवा सिलिकॉन असेल याचा फवारा घेऊ शकतो. जे रोपे पंधरा ते पंचवीस दिवसापर्यंतचे होतील, त्यांच्या शेंड्यांना करपा आला, पीळ आला, तर यांना तुम्ही सिजेंटाचे फॉलिओ गोल्ड दोन एम एल प्रति लिटर प्लस त्यामध्ये सिलिकॉनचा वापर करू शकता. किंवा जर त्या रोपांना अजूनही मर येत असेल तर तुम्ही बायाचे एव्हरगोल एक्सटेंड हे एक मिली प्रति लिटर पाणी यानुसार त्याचा वापर करू शकता. व त्यानंतर तिसरं, जे रोपं पंचवीस दिवसाचे पुढे आहेत, ज्यांना करपा आहे त्यांना आपण ॲमिस्टार टॉप एक मिली प्रति लिटर पाणी किंवा नेटिव्ह अर्धा ग्रॅम प्रति लिटर पाणी याचा वापर करू शकतो. त्याचसोबत तुम्ही सिलिकॉन किंवा मायक्रोन्यूट्रिएंट याचाही वापर करू शकतो. आता ह्याचा वापर करत असताना जे रोप आपले पंचवीस दिवसाचे झालेले आहेत व ज्यांची अनावश्यक वाढ त्या ठिकाणी झालेली आहे तर याच्यामध्ये तुम्ही अमोनियम मॉलिब्डेनमचा सुद्धा या बुरशीनाशकामध्ये वापर करू शकता, जेणेकरून नत्राचं जे काही प्रमाण जास्त झालेलं आहे ते नत्राचं प्रमाण हे त्या रोपामधलं कमी होऊन त्या ठिकाणी आपले रोपे सरळ आणि हिरवेगार होण्यास मदत होईल. शेतकरी बंधूंनो, ज्यावेळेस आपल्या रोपांची जी काय मान आहे ही मान थोडीशी जाड बनत असते व त्या ठिकाणी थोडी खाली गाठ बनत असते व आपले शेंडे हिरवेगार राहतात, त्याच वेळेस आपण हे रोप ज्यावेळेस मेन नर्सरी मेन वाव शेतामध्ये ज्यावेळेस ट्रान्सप्लांट करत असतो तेव्हाच आपले कांदे हे त्या ठिकाणी चांगले बनण्यास मदत होत असते. तर वरील उपाया उपाययोजना ह्या तुमचे जे काय रोप असतील त्याच्यानुसार तुम्ही त्या ठिकाणी त्याचे नियोजन करू शकता. तर शेतकरी बंधूंनो, ही होती माहिती कांद्याच्या रोपांबद्दलची. असेच नवनवीन व्हिडिओ पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला शेअर करायला सुद्धा विसरायचा नाही, म्हणजे इतरही शेतकऱ्यांना आपल्याला ह्या दिलेल्या ज्या काही फवारण्यांचं कॉम्बिनेशन असेल किंवा जी काही काळं पाणी सोडण्याची माहिती असेल हे इतर शेतकऱ्यांनाही पोहोचवायचे असेल तर ह्या व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.